ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. धोधो पाऊस बरसत असल्याने रविवारी पनवेल तालुक्यातील मोरबे धरण ओव्हरफ्लो झाले. मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर वाहत होते. यावेळी या ठिकाणी पर्यटकांनी धमाल उडवली. मोरबे धरणाच्या भिंतीवरून धबधब्यासारखे फेसाळणाऱ्या पाण्याचा अनेक पर्यटकांनी मनसोक्त आनंद लुटला. पावसाळा सुरू झालेला असल्याने पर्यटकांच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही. पनवेल तालुक्यातील गाडेश्वर आणि मोरबे धरण देखील पर्यटकांना खुणावू लागला आहे. निसर्गरम्य ठिकाण, हिरवीगार वनराई आणि भिरभिरणारा वारा या थंड वातावरणात धबधब्याखाली चिंब भिजण्याची मजा काही औरच म्हणावी लागेल. पनवेलपासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरबे धरणाकडे पर्यटकांची गर्दी वाढू लागलेली आहे. निसर्गाचे सान्निध्य, हिरवाई, चारही बाजूने डोंगराच्या रांगा यामुळे पर्यटक धरणाकडे अधिक आकर्षित होतात. मनसोक्त डुंबण्यासाठी इच्छुक असणारे पर्यटक या ठिकाणी आवर्जून येतात. शनिवार आणि रविवार सुट्टीचा वार म्हटला की हजारोंच्या संख्येने पर्यटक या मोरबे धरणात मौज मजा करण्यासाठी येतात. धोधो पाऊस बरसत असल्याने रविवारी पनवेल तालुक्यातील मोरबे धरण ओव्हरफ्लो झाले. मोरबे धरणाच्या भिंतीवरून धबधब्यासारखे फेसाळणाऱ्या पाण्याचा अनेक पर्यटकांनी आनंद लुटला. मोरबे येथील 50 एकर जमिनीवर हे धरण वसलेले आहे. पर्यटक धरणात मौज मजा करण्यासाठी उतरत असल्यामुळे या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात येतात. धरणातील पाण्यात उतरून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. पोलिसांच्या बंदीमुळे पर्यटकांचा हिरमोड देखील होतो. मात्र तरी देखील काही पर्यटक येथे मौज मजा करण्यासाठी येतात. शनिवार रविवारी मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी पाण्यात मौज मजा करण्यासाठी जातात. धरणावर बांधलेल्या बंधाऱ्यावरून आदिवासी बांधव ये जा करत असतात. मात्र त्या बंधाऱ्यावर चालत जाण्याचा प्रयत्न काही पर्यटक करत असल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सध्या मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणातील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच धरणातील पाणी देखील वाढले आहे. मौज मजा करण्यासाठी आलेले तरुण या ठिकाणी खाली उतरतात. पावसाळ्यात येथील रस्ते निसरडे होतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. धोधो पाऊस बरसत असल्याने रविवारी पनवेल तालुक्यातील मोरबे धरण ओव्हरफ्लो झाले आहे.
चांगली व्हिडिओ काढा, ग्रुपला आला पाहिजे. चार फेऱ्या चार.